तर मित्रांनो, आज आम्ही नवीन मान्सूनचा पहिला ट्रेक करायला आलोत गुमतारा. मागे कुठेतरी आहे. आम्ही पहिल्यांदाच आलो आहेत, तिघंजणं बाईकवरती आलो आहेत. माझी एक बाईक आहे, मित्राची एक बाईक आहे आणि फर्स्ट टाईम फर्स्ट मान्सून आणि फर्स्ट ट्रेक, मान्सून ट्रेक गुमतारा. थोड्या आता आपण पुढे बघत भेटू आणि तुम्हाला पण अपडेट भेटत राहील गुमतारा. हे माझे मित्र आहेत मागे, रुपेश आणि संतोष. या रस्त्याने आपण आलो नाहीत, आम्ही थोडा शॉर्टकट घेऊन वरतूनच आलो, मधून अशा खालच्या रस्त्याने. या बघत असाल तुम्ही साईडला किती डीप आहे आणि झाडे झुडपातनं आम्ही वरती आलो. रस्ता शोधत शोधत शेवटी जुन्या वाटेला आम्ही लागलो आणि आता पुढे आम्ही थोडी विश्रांती घेऊन पुढच्या मार्गाला चालू करणार आहे. आणि थोड्याच अंतरावर आता किल्ला आला आहे, आपण थोड्या वेळाने भेटू. मित्रांनो, आता तुम्ही बघताय घुमताराला जाणारा आणि मार्गस्थ दाखवणारा हा दगडावरील नाव गुमतारा किल्ल्याला. पण आपण आलो आहोत आता गुमतारा फोर्ट, भिवंडी.
बघा नजारा बघा मित्रांनो, नजारा बघा घुमतारावरून, शिखरावरून दिसणारा हा नजारा. पाऊस थोडा पडून गेलाय. चला भेटू. मित्रांनो, आता तुम्ही बघतायत किल्ल्याची तटबंदी. हा जी समोर दिसते भिंत, ती शाबूत असलेली किल्ल्याची तटबंदी आहे. 3.5-4 किलोमीटरचा रस्ता आपण पार करून आलो आहेत डोंगरावर. आता आपण बघतोय खिंडीतल्या मार्गावरती आलो आपण.
आणि पुश होतंय.
आता आपण बघत आहेत किल्ल्याची तटबंदी आणि मुख्य प्रवेशद्वार आता येईल. तर हा इथं येईल, आपल्याला भेट दिसतोय किल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वार. आता आपण प्रवेश करतोय महादरवाजात. बघा अजून महादरवाजा सुस्थितीत आहे, फक्त त्याचा कमान निघाली आहे.
आपण आहोत आता किल्ले गुमतारा. तुम्ही बघू शकता किल्ले गुमतारा भिवंडी येथील आणि या त्याच्या किल्ल्यातली ही पहिली पाण्याची टाकी. आणि हे दिसतं आहे गुमतारा किल्ल्याचं थोडासा फोटो आणि माहिती. किल्ले गुमतारावरील पाण्याची टाकी तुम्ही बघू शकता, ही आहेत पाण्याची टाकी.
टाकं भरते आताच.
हे बघ ना, हे केवढं भरलंय. आपण बघतायत किल्ले गुमतारावरील पाण्याची टाकी. बघा कशी चांगली पद्धत त्यांनी केली. हा पहिला टाका भरला की या टाक्यातलं पाणी दुसऱ्या टाक्यात जातं आणि दुसरं टाकं भरलं का त्यातलं पाणी तिसऱ्या टाक्यात जातं. तसंच या इथे सुद्धा त्यांनी तशी व्यवस्था केली. या टाक्यातलं पाणी त्या टाक्यात पडताना आपल्याला दिसू शकतं असं. खूप सांभाळून जायला उतरावं लागणार आहे. मातीच माती आहे इथे आणि असं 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 धावत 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 आम्ही उतरलो आहे. ओ हो बापरे, खूप सांभाळून उतरायला लागते. मातीच झाली आहे सगळीकडे, घसरणीचा रस्ता झाला आहे. बघू शकता तुम्ही कसे उतरतात आमचे मित्र. आता आपण गडावरील मंदिराकडे आलेलो आहोत.
आपण असं गोल फिरून आलो ना, इथे आलो इथे.
तेच गडावरील मंदिराकडे आलेलो आहोत. हे आहे आपण बघतात गडावरील मंदिर.
गडावरील मंदिर.
एकच एकच एकच.
आता तुम्ही बघतायत हे गडावरील मंदिर. हे कुठल्या देवीचं मंदिर आहे रे?
गडदेवी.
गडदेवी. हे गडावरील गडदेवी म्हणून प्रसिद्ध असं मंदिर आहे. इथे खालील गावकरी तुम्ही बघतात, हे खालीच राहतात गाव गडाच्या खाली मंडळी दर दिवशी कधी संडे टू संडे येतात.
संडे टू संडे नाही, आम्ही पण आता जसा फर्स्ट टाइमच आलेलो.
फर्स्ट टाइम आलाय.
फर्स्ट टाइम बघा, हे गडाच्या खाली राहून सुद्धा फर्स्ट टाइम वरती आले आहेत. असे हे गावकरी आहेत आपले. हां, आता आम्ही करतोय न्याहारी. खूप वेळानंतर संतोषने आणलेले ह्या गुळ, अरे कुठे गेल्या? गुळ भाकऱ्या, गुळ चपात्या. वा, संतोष एकमेव असा आमचा मित्र आहे जो काय ना काहीतरी असं घेऊन येतो आणि आम्ही काही नाही घेऊन जात, सुका खाऊ घेऊन जातो काहीतरी. आम्हाला त्याचाच आधार असतो. बघा आम्ही किती एन्जॉय करतोय ती गुळ भाकरी.
पाणी गेलं त्याच्यामध्ये.
गडावर अजून एक पाण्याचा टाक आहे ज्याच्यामध्ये सगळे केळीची पानं आलेली, झाडं आलेली आहेत.
आणि त्याला पाण्या किती भेटत आपला किती मागे दादा
हां, आणि आम्ही आता या वरतून खालती आलो आहेत. तुम्ही बघू शकता पावसाचा आणि धुक्याचा हे वातावरण, ढगावर एक सुंदर असं वातावरण बनून गेलं आहे.
तुझं सुख आहे काय कुठं आहे ना, सुख आहे का?
ओय बाळू,
एक गोव्या थांबणार.
अरे हे बघ कसे बसलेत. वाव, भारी मस्त एन्जॉय करतायत लोक. बघा जेवण बनवतायत. वाव. आता आपण बघतायत 12ही महिने पाणी असणारा नैसर्गिक असा हा जलस्रोत गडाच्या खाली उपलब्ध आहे, जिथे 12ही महिने पाणी अवेलेबल असतं.
हो साहेब, जावा ना आता.
अच्छा, समोर आतमध्ये ना.
हा हा हा
हा हा हा, राईट राईट.
जावा तर तुम्ही भिजलेले आहे.
काढा बॉटल भरून या ना, इकडनं इकडनं इकडनं.
तुम्ही बघू शकतात, इथे जाण्यासाठी एक लहान पोरगाच पाहिजे. जेव्हा गडावर येणार तेव्हा कोणाच्या तरी लहान पोराला घेऊन पण या, नाहीतर लांब लचक अशी काठी घेऊन या पाणी काढायला. नैसर्गिक जलस्रोत आहे इथे. आता आपण बघत आहेत गडाच्या एका बाजूला असलेली ही गुफा. हा, इथं पण पाणी आहे.
पाणीच पाणी पावसाची. हो.
गडाच्या खाली असलेली हे जाण्याच्या मार्गावर ही एक गुफा आणि हे तिथं साठलेलं पाणी तुम्ही बघू शकता. हे जाऊ शकतो रे आतमध्ये. एक विचार झालाय ग्रुप फोटो काढायचा आहे. चला आपण घेऊया एक ग्रुप फोटो. ते मित्र येतात आपले, या या सगळे या, चला पटापट पटापट. आणि तुम्ही वातावरण बघू शकता, मस्त धुक्याचं झालेलं आहे. तर आता तुम्ही बघतायत हे मस्त धुक्याचं वातावरण झालेलं आहे गडावरती. आणि आपण बघतायत मागे हे पाण्याचं टाकं ज्याच्यामध्ये केळीची झाडं आलेली आहेत. आमच्याबरोबर जॉईन झालेले आहेत मित्र खाली उतरताना.
ते बॅगा बिगा सगळ्या बाजूला करा, बाजूला करा बॅगा वगैरे.
हे बघा, यांनी पण आमच्या तिथे गाड्या लावल्यात आणि आम्ही पण त्यांच्या तिथे गावात लावल्यात.
बॅग नको यायला.
तर आता आम्ही चाललो त्यांच्या आणि हे आम्हाला रस्ते दाखवत आहेत मित्र, गावालेच आहेत खालचे. तर त्यांच्यावर आता आम्ही खाली चाललो आहेत दुसऱ्या रस्त्याने.
लय घाण करून टाक.
जाऊ दे पडा.
आता आपण बघत आहोत सिक्रेट वॉटरफॉल. हा आहे सिक्रेट वॉटरफॉल. बघू शकता आमचे मित्र सिक्रेट वॉटरफॉलमध्ये तोंड धुत आहेत.
हा पाणी काहीच नाही, कमी आहे.
कमी आहे पाणी, कमी आहे पाणी.
या या, कमी आहे.
हा.
म्हणजे लय जोरात आला ना, पूर्ण पाणी लय इकडं लांब फेकतो.
हे मी जरा जातो आतमध्ये. I love waterfalls. मुझे अच्छा लगता है भीगना.
बिगणे काय?
पकड़ मोबाईल पकड़. ये ऐसा मौका कब ऐसे छोड़ने का नहीं बस, इधर मिला उधर.
तुम्हाला तिकडे न्यायला पाहिजे होता, खाली.
हा.
खाली न्यायला पाहिजे. मस्त खड्ड्यामध्ये ना उड्या मारल्या असते तुम्ही. ते तुम्ही गाड्या इकडे लावल्यात ना, इकडे आमच्या साईडला या साईडला गाड्या लावल्या असते ना, तुम्हाला मस्त घेऊन गेलो असतो.
हा, गाड्या.
मस्त एवढा एवढा पाणी आहे, उड्या मारायला एक नंबर.
हा.
मस्त. ए, तसंच थांबा. गुड गुड, चला चलो, ठीक आहे ठीक आहे, चलो.